मिळेल का उमेदवारी?
त्या बाबतीत वरिष्ठ महाविकास आघाडीचे नेते मंडळी निर्णय घेतील आणि त्या निर्णयाच्या बाबतीत मी त्याच्यावरती त्या ठिकाणी काही बोलू शकणार नाही. लोकशाही पद्धतीनं मागण्याचा सगळ्यांनाच अधिकार आहे, त्या बाबतीत ते नेते ठरवतील.
पोटनिवडणुकीला आवताडे आणि परिचारक एकत्र होते तुमच्या विरोधात, मात्र आता तसं चित्र नाही, तर त्या दोघांमध्ये मतभेद झाले, तर ह्या सगळ्या घटनेकडे तुम्ही कसं बघताय?
नाही, मी यापूर्वीच सांगितलं होतं, मुळात ज्यांना लोकप्रतिनिधी किंवा आमदार ज्यांनी केलं आणि त्यांच्या स्टेटमेंटवरून, त्यांच्या बोलण्यावरून ज्यांनी मदत केली, ज्यांनी इथपर्यंत पोहोचवलं, त्यांच्याबद्दल तुम्हाला आत्मीयता आणि हे जर दिसत नसेल तर या गोष्टीचा पश्चाताप भविष्यकाळात होईल म्हणून मी यापूर्वीच अगोदर माझ्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या स्टेटमेंटमधून सांगितलं. तो पश्चाताप त्या ठिकाणी त्यांना दिसून आलेला आहे. ते त्यामध्ये भविष्यकाळात दुरुस्त करतील हेही सांगितलं होतं. ते नक्की येणाऱ्या विधानसभेत ते दुरुस्त करतील.
MIDCला मंजुरी मिळाली या प्रश्नाकडे तुम्ही कसं बघताय?
MIDCच्या बाबतीत देखील जसं तिथल्या आमच्या शेतकऱ्याच्या 24 गावच्या पाण्याच्या योजनेबाबतची चाललेली फसवणूक आहे, त्या बाबतीतच ते आहे. आज जमीन आहे याच्या बाबतीत हा या MIDCची मान्यता त्या ठिकाणी मिळालेला तो GR आहे. मात्र इथून पुढच्या काळात त्याच्या बाबतीत काय गोष्टी घडतायत, काय होतंय, शेतकरी आणि तिथल्या लोकांचं काय म्हणणं आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून MIDC व्हावी ह्या मताचा आम्ही त्या ठिकाणी अनेक वर्षापासून प्रयत्न करतोय. होणार असेल तर आम्ही त्या गोष्टीचं स्वागत करू, पण निवडणुकीपुरतं काहीतरी जुमला आणून करणार असाल आणि लोकात आमच्या तरुणात जर दिशाभूल आणि अफवा पसरवणार असाल तर हे त्या त्यावेळी आम्ही उघड करू.